भटकी कुत्री आणि मोकाट जनावरांचा बंदोबस्त करा, अन्यथा महापालिका आयुक्त कार्यालयात कुत्री सोडणार. जमीर शेख, युवक जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी. मिरजेत 5 फेब्रुवारीपासून उरुसाची सुरुवात होणार असून SANGLI महापालिकेने तातडीनं भटक्या कुत्र्यांचा, मोकाट जनावरांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा. मिरजेत काही दिवसांपूर्वी मोकाट कुत्र्याने शहरामध्ये दहशत आणि कहर माजवून ठेवला होता. अनेकांना चावा घेतला. शाळकरी मुलं, तरुण तरुणी, कॉलेजला जाणारे विद्यार्थी विद्यार्थिनी, सकाळी फिरायला जाणारे नागरिक यांना फार मोठा त्रास होत आहे. मोकाट जनावरांमुळे अनेक छोटे मोठे अपघात होऊन, दुखापत होऊन काही ना काही कायमस्वरूपी अपंगत्वसुद्धा आलेलं आहे. या सर्व बाबींचा विचार होणे गरजेचे आहे. तसेच संपूर्ण शहरामध्ये दिवाबत्ती चालू स्थितीत ठेवणे, दर्गा पटांगण, दर्गा परिसर येथे अतिरिक्त 50 एक हॅलोजन लाईटची व्यवस्था करणे, उरूस कालावधी संपूर्ण मिरज शहराला स्वच्छ आणि मुबलक पिण्याचं पाणी 24 तास उपलब्ध करून द्यावे. तसेच मानकरीचा गलेप मार्गावर तातडीनं रस्त्याची दुरुस्ती करणे, मानकरी भक्त अनवाणी गलेप घेऊन येत असतात, याचंही भान महापालिकेला असणं गरजेचं आहे. तसेच अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक SANGLI जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून निवेदन देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मिरज महापालिका येथे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा व मिरजेत 24 तास पाणी व रस्त्याचं पॅचवर्क व्हावं यासाठी मिरज महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला साहेब यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये आमची प्रमुख मागणी हे आहे की मिरजेमध्ये जे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, कारण मोकाट कुत्रे एवढं आहे की लोकांना मॉर्निंग वॉक असेल किंवा शाळेतले लहान मुलं असू दे, त्यांना बाहेर रस्त्यावर फिरणं म्हणजे अवघड झालंय. महापालिकेने त्वरित याचा बंदोबस्त करावा आणि मिरजेमध्ये उर्सानिमित्त रस्त्याचं पॅचवर्क करावा, कारण मिरजेमध्ये एवढे खड्डे झाले की रस्ता कुठं आणि खड्डे कुठे समजेना अंतर्गत रस्त्यामध्ये. आणि मिरजेमध्ये बाहेर राज्यात, इतर राज्यात आणि इतर शहरातून ना भाविक येतात आणि मिरज हे खाजाबाबाची नगरी म्हणून यांची मिरजेची ओळख आहे. म्हणून आमची मागणी आहे की मिरजेमध्ये जे काय रस्ते असेल, मोकाट कुत्रे असेल आणि पाण्याचा जे काय प्रश्न असेल ते त्वरित मिरजेच्या उर्साच्या अगोदर सुखसुविधा द्यावी मिरजे नागरिकांना, अन्यथा आम्ही मिरज महापालिका येथे मोकाट जनावरे आणि कुत्रं महापालिकेच्या आवारात आणि आयुक्त आणि उपायुक्ताच्या कार्यालयामध्ये आम्ही सोडणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Miraj.